सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 120 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. फ्रेंडशिप डे आणि त्यानंतर सलग 8 दिवस इंद्राला कोणीतरी मुलगी फ्रेंडशिपसाठी रिक्वेस्ट करत होती आणि वेगवेगळ्या वस्तू त्याला भेट देत होती. इंद्रानं त्या सगळ्या वस्तू एका बॉक्समध्ये जपून ठेवल्या होत्या. तिचे सगळे ग्रीटिंग जपून ठेवले होते आणि आता इंद्राला सुद्धा त्या मिस्ट्री गर्लला भेटण्याची इच्छा निर्माण झाली होती. मग आता त्यानं जो गिफ्ट घेऊन येणारा डिलिव्हरी बॉय होता त्याच्यावर लक्ष ठेवायचं ठरवलं आणि आज नेमका एक डिलिव्हरी बॉय इंद्राच्या घरी आला आणि त्यानं सांगितल्याप्रमाणे त्याच्या नोकरानं डिलिव्हरी बॉयला थांबवून ठेवलं आणि इंद्राला जाऊन सांगितलं की तुमचं अजून एक पार्सल आलं आहे. आणि इंद्रा पळतच खाली आला आणि त्यानं त्या डिलिव्हरी बॉयला सांगितलं की मी हे पार्सल घेणार नाही, ज्यांनी दिलं आहे त्यांना परत दे. तो डिलिव्हरी बॉय म्हणाला, सर असं नका करू, मला हे पार्सल तुम्हाला देण्याची सूचना आहे आणि जर तुम्ही नाही रिसीव्ह केलं तर मी इथेच दारावर ठेवून जाईन. तरीही इंद्रा म्हणाला, अजिबात नको, नाहीतर मला ते एक सांग, हे पार्सल तुला कोण देतो? याच्यावर ना नाव आहे ना ॲड्रेस आहे, मग मी अशी अनोळखी पार्सल घेऊ शकत नाही. आणि तो डिलिव्हरी बॉय म्हणाला, प्लीज सर घ्या. इंद्रा त्याला म्हणाला, आता तू इथून जातोस की पोलिसात फोन करू? आता तो डिलिव्हरी बॉय दरवाजातून तर गेला, पण त्यानं गेटवरच तो बॉक्स ठेवला. जेव्हा इंद्रा ऑफिसला निघाला तेव्हा त्यानं तो गिफ्ट बॉक्स तिथेच होता तो पाहिला आणि इंद्रा पुन्हा थक्क झाला. त्यानं तो बॉक्स उघडला, त्याच्यामध्ये एक छोटी टेडी बिअर होती, क्यूटवाली, आणि त्यात एक चिठ्ठीसुद्धा होती. त्यानं ती चिठ्ठी वाचली तर त्यात लिहिलं होतं, इंद्रा जर तू माझी फ्रेंडशिप ॲक्सेप्ट केली तर याच्यात 2 चिठ्ठ्या आहेत, एक येस आणि दुसरी नो असं लिहिलेली. तुझं जे काही उत्तर असेल ती चिठ्ठी यात ठेव आणि दुसरी चिठ्ठी काढून घे, म्हणजे मला तुझं उत्तर समजेल. आणि इंद्राला या सगळ्या फुलिश कल्पनांचा वैताग आला. What nonsense असं म्हणून त्यानं काहीही न करता तो बॉक्स सरळ गेटच्या बाहेर फेकून दिला आणि निघून गेला. तसा तोच डिलिव्हरी बॉय पुन्हा तिथं आला आणि ते सगळं उचललं आणि चालू लागला. आणि तिथेच झाडांमध्ये लपून बसलेला इंद्रा हे सगळं बघत होता आणि त्यानं त्या डिलिव्हरी बॉयचा पाठलाग करायला सुरुवात केली. आणि इंद्राला माहीत होतं की आता तो डिलिव्हरी बॉय नक्कीच ज्यानं कोणी ते गिफ्ट दिलेलं आहे त्याच्यापर्यंत जाणार. आणि आज फायनली इंद्राला तिचा किंवा त्याचा चेहरा दिसणार होता. गेले काही दिवस त्या गिफ्ट आणि ग्रीटिंग कार्डने इंद्रा अगदी वैतागून गेला होता. नक्कीच कोणीतरी त्याची गंमत करत असेल असं त्याला वाटलं होतं. पण आज तो त्या व्यक्तीचा चेहरा बघूनच राहणार होता जी त्याला रोज अशी गिफ्ट पाठवते. आता तो डिलिव्हरी बॉय ते पार्सल घेऊन पुढे पुढे निघाला होता आणि इंद्रा त्याच्या पाठीमागे त्याचा पाठलाग करत करत निघाला होता. एक दोन गल्लीमध्ये टर्न घेतल्यानंतर एक गार्डन होतं आणि तिथं तो पार्सलवाला गेला. इंद्रासुद्धा तसंच त्याच्या मागे मागे गेला आणि अचानक पार्सल घेऊन येणाऱ्या डिलिव्हरी बॉयला एक फोन आला आणि तो फोन आर्यानं केला होता आणि ती त्या डिलिव्हरी बॉयला म्हणाली, अरे तुझ्या मागे तो इंद्रा येतोय तुझा पाठलाग करत, तू अजिबात माझ्याकडे येऊ नकोस, दुसऱ्याच कुठल्या तरी ठिकाणी जा किंवा घरी जा. बहुतेक आज त्याला बघायचंच आहे की कोण त्याला पार्सल पाठवतं. तू ना नंतर ते पार्सल मला दे. आता आर्यानं लांबूनच डिलिव्हरी बॉयला त्याचा पाठलाग करणाऱ्या इंद्राला पाहिला होता म्हणून बरं, नाहीतर आज ती नक्की सापडलीच असती. आणि आता डिलिव्हरी बॉय तर निघून गेला गाडीला किक मारून आणि इंद्राला कोणीच सापडलं नाही. तो निराश होऊन परत आला आणि पुन्हा तो घरी येऊन बघतोय तर दुसरं पार्सल आलेलंच होतं आणि इंद्रा पुन्हा वैतागला. आर्या आता घरी निघून गेली. त्या डिलिव्हरी बॉयने ते पार्सल दुसऱ्या ठिकाणी तिला दिलं आणि इंद्राने तिच्याशी मैत्री करण्यासाठी हो म्हटलं की नाही हे पाहण्याची उत्सुकता तिला होती. पण त्यानं काहीच उत्तर दिलं नव्हतं. त्याच्यात दोन्ही चिठ्ठ्या होत्या आणि ती नाराज झाली. इंद्रा माझ्याशी कधीच मैत्री करणार नाही का? तो मला कधीच माफ करणार नाही का? माझ्याकडून खरंच खूप मोठी चूक झाली. मी दादाला सांगू का त्याला मैत्री करायला लाव म्हणून? पण नको, मी त्याला रागाला घालवलं ना मग मीच त्याला माझा फ्रेंड करून घेणार, असं ती म्हणाली. मग इंद्रा ऑफिसमध्ये आला. तिथे सुद्धा पिऊननं त्याच्या हातात एक गिफ्ट बॉक्स ठेवला आणि म्हणाला, इंद्रा सर, हे तुमच्यासाठी आलंय. आणि इंद्रानं तोच गिफ्ट बॉक्स डोक्यावरच मारून घेतला आणि म्हणाला, oh God, who is this silly girl? ती समोरही येत नाही, बोलत नाही, चेहराही दाखवत नाही, मग कशासाठी फ्रेंड रिक्वेस्ट करते ही? खरंच नॉनसेन्स आहे. अतुल म्हणाला, काय झालं? तुझ्यावर चक्की हनी ट्रॅप करण्याचा प्रयत्न होतोय की काय? बचके रे ना रे बाबा, बचके रे ना रे, बचके रे ना रे बाबा, तुझ पे नजर है. असं म्हणून अतुल त्याला म्हणाला, इंद्रा मला एक सांग, तू इतका का चिडलास? आणि तू चिडलास याचा अर्थ तुला अजून एकही फ्रेंड नाही किंवा गर्लफ्रेंड नाही, राईट?
इंद्रा म्हणाला, येस अतुल सर, मला अजून एकही गर्लफ्रेंड नाही. अतुल म्हणाला, ओके, म्हणूनच तुला अजूनही या सगळ्याची सवय नाही. ये लडकियों वाले नखरे बहुत ज़्यादा होते हैं दोस्त. असं म्हणून अतुलने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याला डोळा मारत म्हणाला, कोण आहे कोण ही? इंद्रा म्हणाला, अतुल सर, तेच तर माहीत नाही तर तुम्हाला काय सांगू. फ्रेंडशिप डेपासून सुरू आहे हे. रोज एक दोन गिफ्ट मला पाठवते ही, तेही न चुकता डेली. अतुल म्हणाला, याचा अर्थ की ती तुला पसंत करते. इंद्रा म्हणाला, नाही, फक्त फ्रेंडशिप करशील का असं विचारते. अतुल म्हणाला, प्यार की शुरुआत फ्रेंडशिप से ही होती है ना इंद्रा बाबू. पण खरं खरं सांगू, मला ना असं वाटतं की ती मुलगी खरंच तुला खूप पसंत करते. तूही तिला तुझा होकार कळवून टाक ना. जो तुम्हें चाहे उसको सताना अच्छी बात नहीं, असं अतुल हसून म्हणाला. आणि इंद्रा चकित होऊन म्हणाला, तिला न बघताच हो म्हणून टाकू का? आणि कोणीतरी मॅड असेल तर तिला कसा हो म्हणू? अतुल म्हणाला, तुझ्यासारख्या हुशार मुलाला मैत्रीचा हात मागणारी मॅड कशी असेल? आणि बघ ना, तुझा मूड, तुझा गुस्सा बघूनच ती चोरी चोरी चुपके चुपके तुझ्यासमोर मैत्रीचा प्रस्ताव मांडत आहे. याचा अर्थ ती शार्प आहे, हुशार आहे. आणि इंद्रा म्हणाला, आणि तो मुलगा असेल तर, माझ्यासोबत मजाक करत असेल तर? अतुल म्हणाला, जनाब, मुलांना हल्ली इतका वेळ कुठे आहे एका मुलाच्या मागे लागायला? ते तर सगळे मुलींच्या मागे लागलेत भवरा बनून, आणि इथं मुलगी तुझ्या मागे लागली आहे यार, तरीसुद्धा तू हो म्हणत नाहीस. आणि तुझी हरकत नसेल तर मी गिफ्ट बघू का? लगेच सांगतो मुलगा आहे की मुलगी. इंद्रा म्हणाला, येस ऑफकोर्स, बघा ना. आणि अतुलने ते गिफ्ट पाहिलं आणि त्यातला पिंक पिंक रंग बघितला आणि म्हणाला, येस, पिंक कलर मुलींचा फेवरेट असतो, म्हणजे ही मुलगी आहे. मग आता तू तिला हो म्हण आणि एकदाचा तिला भेट आणि मग गोष्ट पुढं न्यायची की नाही ते ठरव. आणि इंद्रा म्हणाला, ओके, नेक्स्ट टाईम तसंच करतो. मग अतुल सर, एक विचारू? मी छोटा आहे पण तुम्ही माझ्याशी फ्री बोलताय म्हणून विचारतो, तुमचं लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? आणि अतुल डोळे मोठे करून, नाक फुगवून, दोन्ही हाताची सळसळ करत म्हणाला, नाही, आमचं ना लव्ह मॅरेज ना अरेंज मॅरेज, आमचं आहे डेंजर मॅरेज. तसा इंद्रा खूप हसायला लागला आणि म्हणाला, Atul sir, you are very funny. Atul म्हणाला, अरे लग्नाच्या आधी मी सुद्धा अर्जुन सरांसारखा कडक इस्त्री चेहरा केल्यासारखा चेहऱ्याचा होतो, पण लग्नानंतर हे माझं असं झालं आहे मंकी. सगळ्याला हसवतो आणि हसण्याचा प्रयत्न करतो. काय करू, जैसी भी है वैसे ज़िंदगी गुजारनी पड़ती है बॉस, क्योंकि चलती का नाम गाड़ी और बहती का नाम ज़िंदगी होती है.
असं म्हणून इंद्राच्या पाठीवर थाप टाकत अतुल निघून गेला. आता ऑफिस सुटलं. परत येताना सिग्नलवर इंद्रा थांबला आणि तिथं एक छोटा मुलगा आला. त्यानं इंद्राला त्याची काच खाली घ्यायला सांगितली. इंद्रानं त्याची काच खाली घेतली आणि त्या मुलानं तिथंसुद्धा एक पत्र इंद्राच्या मांडीवर फेकलं आणि पळूनच गेला. इंद्रा म्हणाला, हे स्टॉप, लिसन, अरे ऐक, हे कोणी दिलं? पण तो मुलगा गाड्यांच्या मागे गायबसुद्धा झाला. इंद्रानं आता पुन्हा डोक्याला हात लावला. हे आता जरा जास्तच वाढत चाललं होतं. तो घरी गेला, डिनर करून बेडरूममध्ये आला आणि ते लेटर तिथेच बेडवर पडलं होतं. त्यानं त्याच्याकडे निरखून पाहिलं आणि हातात घेतलं. त्याच्यातून जास्मिनच्या परफ्यूमचा खूप सुंदर सुगंध येत होता. त्यानं थोडं डोकं लावलं आणि विचार करून म्हणाला, याचा अर्थ तिला जास्मिनचा परफ्यूम आवडतो. पण मला असं का वाटते की मी हा परफ्यूम आधी कुठंतरी घेतला आहे? मी कुठेतरी फील केला आहे हा परफ्यूम. आणि तिला मी कुठे जातो, माझं ऑफिस कोणतं आहे हे सगळं माहीत आहे. याचा अर्थ ती मला चांगलंच ओळखते. म्हणजे ती माझ्या आसपास आहे आणि म्हणून कदाचित घाबरते माझ्यासमोर यायला. काय करू, तिच्याशी फ्रेंडशिप करू की नको? आणि आता त्याने ते पॉकेट उघडलं आणि त्यात सुंदर अक्षरामध्ये लिहिलं होतं, गुस्ताकी माफ, माझ्याशी फ्रेंडशिप करशील का? आणि सॅड इमोजी काढला होता असा. आणि आता तर इंद्राला झोपच येईना. मी फ्रेंडशिप करत नाही म्हणून कोणीतरी इतकं सॅड आहे का? आणि ती माझ्या पाठीमागे तिचा टाईम किती टाईम वेस्ट करत आहे. आणि आता तर तिच्याशी मैत्री केलीच पाहिजे असं त्याचं माइंड तयार व्हायला लागलं. आणि आता त्यानं त्याच पॉकेटमध्ये फ्रेंड्स असं फक्त लिहिलं, ते पॉकेट गेटवर ठेवलं आणि तो ऑफिसला गेला. आणि त्याच्यावर नजर ठेवणाऱ्या आर्याच्या माणसानं लगेच ते सगळं तिच्यापर्यंत पोहोचवलं आणि तिला फार आनंद झाला, इंद्रा तिच्याशी मैत्री करायला तयार झाला म्हणून. आणि आता त्याला प्रत्यक्ष भेटून पुन्हा एकदा त्याची माफी मागून फ्रेंडशिप करायची असं ठरवलं. आणि आता इंद्रा हो म्हणाला असला तरी ते गिफ्ट यायचे थांबले नव्हते. आता तर आणखीन वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट त्याला येत होते आणि इंद्रासुद्धा आता ते एन्जॉय करायला लागला होता. आणि तो सुद्धा तिच्यासाठी रिटर्न गिफ्ट म्हणून काहीतरी गेटवर ठेवायचा. कधी ब्रेसलेट, कधी हेअर पिन, कधी ग्रीटिंग कार्ड, असं काहीतरी ते दोघे एकमेकांना पाठवायचे. आणि आता हळूहळू ते एकमेकांना पत्रसुद्धा लिहायला लागले आणि मनातल्या भावना व्यक्त करायला लागले. आज इंद्रानं तिला लिहिलेल्या पत्रात लिहिलं होतं की, तू कोण आहेस, तुझा फेस मला दाखव ना, तू मला कधी भेटशील? आणि आता मला तुला बघितल्याशिवाय चैन पडणार नाही. तुझा नंबर तरी दे, माझ्याशी एकदा फोनवर तरी बोल, किंवा तू मला ॲड्रेस दे, मी तिथे येऊन तुला भेटतो. आणि आर्या मात्र त्याला उत्तर देताना लिहायची की, नक्की आपण भेटणार आहोत, पण मला भीती वाटते, मला बघितल्यावर तू पुन्हा माझ्यावर चिडणार नाहीस ना?
आणि आपली फ्रेंडशिप तोडणार नाहीस ना? मला आता तुला गमवायचं नाही. आणि इंद्रा तिला प्रॉमिस करून म्हणाला, नाही, मी नाही तोडणार फ्रेंडशिप, पण फक्त मला भेट. आणि आर्यानं त्याला चिठ्ठी लिहून सांगितलं, ओके, 2 दिवसांनी मी तुला नक्की भेटेल. आणि इंद्रासुद्धा फायनली ती त्याला भेटणार म्हणून खूप एक्साइट झाला होता. मग 2 दिवसांनी आर्याचा बर्थडे आला होता. नेहमीप्रमाणेच खूप मोठी पार्टी अरेंज केली होती आणि यावर्षीची बर्थडे पार्टी खूप जोरदार असणार होती, कारण गेले 2 वर्ष इथे आर्यन नव्हता म्हणून बर्थडे साजरा केला नव्हता आर्यानं. त्या बहीण भावांचं एकमेकांवरचं प्रेमसुद्धा खूप कौतुकाची गोष्ट होती. तन्वी अजूनही तिच्यावर नाराजच होती. मग सकाळी सकाळी ती तन्वीला आणि अर्जुनला नमस करायला आली त्यांच्या प्रथेप्रमाणे आणि तन्वीनं तोंड फिरवलं आणि पाय आखडून घेतले. अर्जुन तिला म्हणाला, तनू बच्ची आहे ना ती, सोड ना. आणि बेबी तुझाच ॲटिट्यूड तिच्यामध्ये पण आहे, समजलं? आणि तन्वी म्हणाली, अर्जुन पण खोटं बोलायला आणि खोटे आरोप करायला मी नाही शिकवलं तिला. ॲटिट्यूड असणं वेगळी गोष्ट आहे, खोटारडेपणा असणं वेगळी गोष्ट. ॲटिट्यूड असला तरी चालेल, पण खोटारडेपणा नको. आणि आरू म्हणाली, मॉम I am sorry, असं म्हणून तिने अर्जुनला फक्त नमस्कार केला आणि निघूनसुद्धा गेली. आणि तन्वी चकित होऊन म्हणाली, बघितलं का अर्जुन, तिच्यामध्ये किती ॲटिट्यूड आहे, मला नमस्कार न करताच गेली. अर्जुन हसला आणि म्हणाला, आता तूच म्हणालीस ना ॲटिट्यूड असला तरी चालेल, म्हणून तिने तुला ॲटिट्यूड दाखवला. आणि आता तन्वी खूप वैतागली आणि अर्जुन तिला खूप हसत होता. आणि सकाळी सकाळी हसतात त्याला म्हणून अर्जुन सरांनी तन्वी मॅडमचा मारच खाल्ला. अर्जुन म्हणाला, तनू तरुण मुलं असतात, त्यांच्यातही राग असतो, इतकं त्यांच्याशी ताणून वागायचं नाही. ती आली ना तुझ्याशी सॉरी म्हणून बोलायला, मग दे ना तू सोडून, किती चिडतेस. आणि तरीही तन्वी म्हणालीच, अजिबात नाही, मी तिला लवकर माफ करणार नाही. आणि अर्जुननं डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, माय गॉड, मग तुझ्यातलाच अँगर तिच्यात पण आहे, लक्षात ठेव. दोघेही बसा तशाच तोंड फुगवून. मग आता नाश्ता करताना सुद्धा आर्यानं अर्जुननं भरवण्याची वाट न पाहता खायला सुरुवात केली. आणि कुठेतरी अर्जुनला वाईट वाटत होतं. त्यांचं हसतं खेळतं कुटुंब या रागामुळे एकमेकांपासून दूर होतंय असं वाटलं. मुलं जेव्हा मोठी होतात तेव्हा खरंच खूप वेगळी वागतात, म्हणून मुलं मोठी होऊच नये असं वाटत होतं त्याला. काल परवापर्यंत माझ्या हातून खाल्ल्याशिवाय जिला चैन पडत नव्हतं ती आज चक्क स्वतःच्या हाताने खात होती. पण आधी यातच किती प्रेम होतं. लाडात येणारी, हट्ट करणारी आर्या आता चेंज झाली होती. अर्जुन म्हणाला, प्रिन्सेस, आता तुला माझ्या हातून खाण्याची गरज नाही बहुतेक, हो ना बेटा? आणि आर्या डोळ्यात पाणी आणून म्हणाली, डॅड, तुम्हीच मला त्या दिवशी म्हणालात ना की आजपासून माझे लाड बंद आणि मी जेव्हा सासरी जाईन तेव्हा माझे इतके लाड कुठं कोण करेल, असं म्हणून ती रडत पळत नाश्ता सोडून तिच्या रूममध्ये गेली. अर्जुनही इमोशनल झाला आणि बेडरूममध्ये गेला आणि आर्यन तन्वीला म्हणाला, मॉम बोल ना तिच्याशी, तू बोलत नाहीस म्हणून ती तशी करते. आणि आता तर बघ ती लग्नसुद्धा करायचं म्हणते. मॉम, आरू आपल्यापासून दुरावत चालली आहे, तू बोल तिच्याशी प्लीज. मग तन्वीनं तिच्या रूममध्ये गेली आणि ती बेडवर पालथी पडून रडत होती. तन्वीनं तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, आरू बेटा इकडे बघ, तुला तुझ्या चुकीचा पश्चाताप होतो का? ती म्हणाली, येस मॉम. आणि तन्वी म्हणाली, मग तू मॉमचा आशीर्वाद नाही घेणार का? आता आर्या हसली आणि तिने पुन्हा तन्वीला वाकून नमस्कार केला आणि तिच्या गळ्यात पडली. दोघेही खाली आल्या आणि आर्यानं अर्जुनच्या हाताला पकडून त्याला डायनिंग टेबलवर घेऊन आली आणि त्याच्या गळ्यात पडून I love you dad असं म्हणाली. आणि तेव्हा कुठे अर्जुनला बरं वाटायला लागलं. आणि आता आर्यन म्हणाला, प्रिन्सेस सगळं नॉर्मल झालं असलं तरी तू जे काही म्हणालीस ना मघाशी ते विसरायचं नाही बरं का. आणि आर्या म्हणाली, मी काय म्हणाले? आर्यन म्हणाला, ते नाही का सासरी जाण्याचं, ते आता फिक्स आहे ना, मग गुपचूप इथून निघायचं लग्न करून. आणि आर्या पुन्हा त्याच्याच गळ्यात पडून खूप लाडात त्याचे गाल ओढत म्हणाली, दादा मी तुला सोडून अजिबात जाणार नाही, तू माझ्यासाठी एक घरेलू जिजाजू शोध ना जो आपल्याकडेच येऊन राहील. आणि आर्यन म्हणाला, ओ फो मॉम, ही आत्ताच्या आत्ता खोटं बोलली बघ, तिला ओरड. आणि आर्या म्हणाली, अरे मी फक्त म्हणाले की सासरी गेल्यावर मी जाईन असं कुठं म्हणाले. आणि तन्वी अर्जुन आता पुन्हा खूप हसायला लागले. आणि आजची पार्टी आता खूप धमाकेदार होणार होती. आणि आज आर्यानं ठरवलं होतं की इंद्राला समोरासमोर भेटायचं. तिच्या मनात नेमकं काय आहे हे सुद्धा ती स्पष्ट कोणाला अजून सांगत नव्हती, पण आता ते इंद्राला सांगायचं असं म्हणून ती दिवसभर खुश होती. आणि इंद्राला सुद्धा एक्साइटमेंट वाढली होती तिला भेटण्याची. फायनली आज ती जी कोण आहे ती मिस्ट्री गर्ल त्याला भेटणार होती, जी त्याच्याशी लपंडाव खेळत होती.